केमिकल्स आहे आणि चौथं फार्माचे ए पी आय, म्हणजे ज्यातनं औषध निर्मिती होते ते सगळं चायनाकडनं येतं.
हो. बरोबर आहे.
तर ह्याला कुठे सबस्टिट्यूट आपण करू शकतो का डोमेस्टिक लेवलवर किंवा कुठे इन्सेंटिव्ह देऊ शकतो का?
हो, खरं.
सो ह्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे गव्हर्नमेंटनी आणि त्याच्यावर अजून काम, ऑब्व्हियसली मी म्हणलं असं it is a journey, एका बजेटमध्ये ते होणार नाही.
बरोबर आहे.
आणि तिसरी सर्वात महत्त्वाचं जे मगाशी पण मी बोललो की जे रिफॉर्म्स चा अजेंडा गव्हर्नमेंटनी घेतला आहे, काल डिरेग्युलेशन हा शब्द वापरला गेला इकॉनॉमिक सर्वेमध्ये आणि त्याचीच पुनरावृत्ती आपल्याला बजेटमध्ये दिसतीये.
हो, इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये बरोबर आहे.
सो ह्यानी नक्कीच आपल्याला फायदा होईल, पण प्रोग्रेस हळूहळू होतो. म्हणजे हिस्टॉरिकली जर बघितलं तर भारताच्या बाबतीत असं म्हणतात की खूप ऑप्टिमिस्टिक लोकांना पण तो निराश करतो आणि खूप पेसिमिस्टिक लोकांना पण निराश करतो.
हो.
तो आपल्या गतीने चालत असतो. आणि ऑनेस्टली लँड लेबर रिफॉर्म झाल्याशिवाय आपल्याला पुढे नाही जाता येणार.
हो. बरोबर.
आता लेबरमध्ये डायरेक्ट लेबर कोड्स हे साधारण चार वर्ष झालेत की सगळ्या स्टेट लेवल किंवा मॅक्सिमम स्टेट्सने आणले, अजून त्याचं कुठे इम्प्लिमेंटेशन दिसत नाहीये, कारण थोडं ऑपोजिशनकडनं प्रेशर येतं.
झालेलं दिसत नाही.
लँड ॲक्विजिशन तुम्हाला माहितीच आहे किती मोठा इश्यू आहे. सो हे जर नाही केलं तर आपण नऊ टक्के किंवा हे ग्रोथ होणं खूप अवघड आहे.
बरोबर आहे. निशिता मॅडम, तुम्हाला काहीतरी याच्यावर रिप्लाय द्यायचा आणि तुम्हाला एक प्रश्न अजूनही विचारतो, जे कृषी, अन्नदाता, महिला आणि युवा हे जे म्हणतो, ह्या सगळ्या घटकांना आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीने अर्थात भरपूर पावलं पुढे टाकायला लागणार आहेत, पण तरीसुद्धा काही नाविन्यपूर्ण गोष्टी आज उल्लेख आहे त्याच्यात, म्हणजे अन्नधान्याबाबतीत असेल, मखाणा एक बोर्ड असेल, बऱ्याच गोष्टी फिशरीसाठी असेल, आपल्याला काय वाटतं?
हो, अ, मला हो. ॲग्रो प्रोसेसिंगवर जो भर दिला जाईल त्यांनी एम्प्लॉयमेंट वाढेल, कारण यूथ अनएम्प्लॉयमेंट ही खूप भीषण आहे.
हो, बरोबर आहे.
Twenty nine percent youth unemployment आहे.
आणि मुळात असंघटित कामगार पण खूप आहेत, अनऑर्गनाइज्ड.
हो, आणि आपण काय सगळा थ्रस्ट हा ऑर्गनाइज मॅन्युफॅक्चरिंग ते सात टक्के असेल आणि त्र्याण्णव टक्के अनऑर्गनाइज सेक्टर, त्याच्याकडे कोणी फारसं लक्ष नाही देत.
हो. हो.
तर ह्यावेळेस लक्ष थोडं दिलं जातं आहे असं वाटतंय.
बरोबर आहे.
पण त्याखेरीज अर्थात ऑर्गनाइज मॅन्युफॅक्चरिंगवर पण भर द्यावा, कारण चायना आर एन डीवर जी डी पीच्या तीन टक्के खर्च करते, त्यामुळे आपल्या कितीतरी पट, साधारण तीस पट.
हो, बरोबर आहे. हो.
तर त्याच्यामुळे आता ते इवन ए आयमध्ये कॅचअप करतायत. आता आपण चायनाचं ए आयमधली वाटचाल तर पाहतोच आहोत.
बरोबर आहे. हो.
तर ह्या दृष्टीने पण मला काल इकॉनॉमिक सर्वे आणि आज देखील बरीचशी म्हणजे आपली सरकार पण प्रयत्नशील आहे हे दिसतंय. पण ह्याच्यात सुद्धा बरंच काही करायचं आहे. एम एस एम ईचा जो एम्प्लॉयमेंटचा थ्रस्ट आहे तो अगदी योग्य आहे,
हो, तो येतोच आहे. बरोबर, बरोबर.
हं, हं.
कारण ज्या इंटर्नशिप गेल्या वेळेस दिल्या इंटर्नशिप्स तर त्या एक्झॅक्टली आपल्याला माहीत नाही आहे, पण निश्चितच फायदा झाला असेल.
हो. हां.
आणि त्या जर एम एस एम ईला दिल्या तर रोजगार नक्कीच वाढेल.
मला वाटतं सनत मॅडमनी एक चांगला मुद्दा ए आयचा सांगितलेला आहे आणि तो विचारणार होतो तुला मी, कारण कालच्या एक सर्व्हेमध्ये आलं की A I worries and labour market असा त्यांनी एक चॅप्टर त्यांनी घेतलेला होता आणि त्याचं उत्तर त्यांनी आज बजेटमध्ये पण त्यांनी दिलेलं आहे की ए आय संदर्भात ट्रेनिंग सेंटर्सचा जो त्यांनी एक
हो
हो, उत्कृष्टता केंद्र सुरू करणार आहे ते.
मोठं एक उत्कृष्टता केंद्र ए आय
आणि
हां, बरोबर.
असेल, बरोबर आहे विनायक?
हो आणि training of the trainers.
training म्हणजे त्यांनी तो काल ती वरी किंवा कन्सर्न व्यक्त केली, बाबा ए आयमुळे आमचा याच्यात लेबर याच्यात पर मार्केटमध्ये परिणाम होऊ शकतो. काय वाटतं तुला, ए आय हे कितपत हे असेल?
सो AI हे डबल एज स्वोर्ड आहे. म्हणजे जसं ते चांगलं पण आहे, तर तसं थोडी चिंतेची बाब जी काल इकॉनॉमिक सर्वेमध्ये वर्तवली गेली होती, तर इंडिया हे स्वेटशॉप नाही आहे. म्हणजे जसं बांगलादेश आहे की ते टेक्स्टाईलमध्ये खूप चीप लेबर आहे त्यांच्याकडे, खूप चीप लँड आहे, त्यामुळे ते स्वेटशॉपसारखं टेक्स्टाईल आणि ह्याच्यात खूप जलद गतीने किंवा त्यांचे एक्सपोर्ट जास्त आहे, तर आपण ते होऊ नाही शकत.
हो, बरोबर. हो.
तर आपली मेन स्ट्रेंथ काय आहे? तर आपली स्ट्रेंथ ही नॉलेज आहे किंवा लो स्किल लेबर ही आत्ताच्या घडीला आपलं जर डेमोग्राफिक्स बघितलं तर ती स्ट्रेंथ आहे. पण AI आल्याने ती आपला विकनेस होतो, कारण AI सगळे लो स्किल्स जॉब किंवा जे रुडिमेंटरी जॉब्स असतात की जिथे जास्ती स्किल सेट्स नाही लागत, प्रोसिजरल अगदी क्लर्क वर्क असेल तरी ते घेण्याची क्षमता राखतं.
हो.
त्यामुळे मगाशी जसं मॅडम म्हणल्या की आपला जो एज्युकेशनचा जो वर्ग आहे किंवा एज्युकेशनचं जे बजेट आहे ते साधारण जी डी पीच्या दोन टक्के, ते जर स्ट्रक्चरली एक कुठे प्रोग्रेस केला आपण की ते साधारण चार ते पाच टक्के केलं तर हे जे लो स्किल सेट्सचे वर्ग आहे तो नक्कीच अपस्किल होईल आणि ती जी AI थ्रेट आहे ती थोडी मिटिगेट होईल.
हो. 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 बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, AI हे चक्र आहे. आता आपण त्याच्या खाली जातो का त्याच्यावर जातो ते आपल्याकडे बघण्याची गरज आहे.
वर जातो, बरोबर.
दुसरं म्हणजे सर्व्हिसेस सेक्टर हा आपला मुख्य प्रामुख्याचा एक्सपोर्ट पण आहे आणि जी डी पीचा जर कंपोनंट बघितला तर सत्तावन्न ते साठ टक्के हा सर्व्हिसेस आहे आणि आपण जागतिक लेवलला त्याच्यात पुढे आहे आणि AI त्याच्यात निगडीत आहे.
हो. हो.
त्यामुळे I T companies पण त्याचा कसा लाभ घेतात आणि ही रिस्क मिटिगेट करतात हे आपल्याला बघणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे.